नमस्कार, Bol Azad news में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
अंगठी चोरीची धक्कादायक घटना घडली. शुभम ज्वेलर्ससमोर अंगठी पाहण्याच्या नावाखाली आलेल्या युवकाने अचानक संधी साधून अंगठीसह पळ काढला. घटनेचे छोटे व्हिडिओ फुटेजही समोर आले असून त्यात आरोपी स्पष्टपणे दिसत आहे. माहिती मिळताच ठाणेदार भागवत मुळीक यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. पोलिसांनी फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला असून तपास वेग घेऊ लागला आहे. व्यापारी वर्गात चिंता पसरली असून नागरिकांनी पोलिसांच्या जलद प्रतिसादाचे कौतुक केले आहे.
सिल्वर गोल्ड दोनों भी था काउंटर में.
हम्म, हाँ, दोन.
अरे, इथं पोलीस स्टेशन नंबर गिंबर डायल करायचा पटकन. तिथं सांगितलं ते सारे बंदोबस्त लागलेले रस्त्याने. दोन मिनिटात सांगितलं गेलं असतं.
हो ना. पण आता ते कसं.